त्याला इतका पाताळी यंत्री औरंगजेब हा मुलगा काय वागणार हे त्याला माहिती होतं, म्हणून त्यांनी गुप्तहेर नेमले होते. गुप्तहेरांनी सांगितलं हे शिजायचं शिर नाही, म्हणून औरंगजेबाने स्वतःचा मोठा मुलगा मुहम्मद सुलतान याचा विष घालून खून केला. तुम्हाला आणखी मजा सांगतो. बापाला शहाजहांनी शेवटी तक्रार केली, माझे हात पाय दुखतात, एखादा चांगला हकीम पाठव, हकीम पाठव. चार पत्र पाठवली. हे म्हटलं हे थेरडं लय त्रास देत आहे. त्याने हकीमाला सांगितलं याला तेजाब दे. शहाजहानला ते संधिवातापासून मुक्त व्हावा म्हणून सल्फ्युरिक ॲसिड तेजाब दिलं आणि शहाजहांनी ते अंगाला लावलं, शरीर फाटलं आणि औरंगजेब शहाजहान मेलाय. औरंगजेब समजून घ्या, फार महत्वाचं आहे. ज्या वेळेस औरंगजेबाने त्याचा एक भाऊ सुजा याचा काटा काढायचं ठरवलं, ही जबाबदारी कुणावर टाकायची, तर औरंगजेबाने सगळ्यात मोठा मुलगा मोहम्मद सुलतान त्याला आमंत्रित केलं आणि त्याला सांगितलं की माझा सगळ्यात मोठा शत्रू सुजा, त्याचं शिर तुम्हाला बक्षीस दे. त्याला काय बोलावं कळेना, परंतु आपला बाप काय आहे त्याची जाणीव त्याला होती आणि त्याने होकार भरला. घरी गेला, म्हणजे त्याच्या महालात बायकोच्या, आणि बायकोला सांगायला लागला की मी मोहिमेवर निघालो आहे. बायको म्हटली कुठल्या मोहिमेवर चालला? तो सांगायला तयार नाही. त्याचं कारण सांगतो. या सुजाला मुलगा नव्हता, त्यामुळे औरंगजेबाचा मोठा मुलगा मोहम्मद सुलतान यालाच त्यांनी आपला पुत्र मानून त्याला प्रेम दिलं, त्याला आपली प्रॉपर्टी दिली, आपलं सगळं, आणि त्याला आपली मुलगी दिली. त्यांच्याकडे चुलत भाऊ बहिणीचं लग्न होतं. सुजाने आपली मुलगी या मोहम्मद सुलतानला दिली होती आणि त्याला आपलं पुत्र मानलं होतं. आता कोणत्या तोंडाने तो आपल्या बायकोला सांगणार की माझ्या बापूच्या आदेशावरून मी तुझ्या ज्या ज्याने मला बापासारखं प्रेम दिलं आणि जो तुझा वडील आहे त्याची हत्या करायला चाललो आहे. हे लक्षात आल्यानंतर ती बाई म्हणायला लागली तुम्ही मला का सांगत नाही, म्हणून त्यांनी शपथ घातली. त्याचा नाईलाज झाला की मी तुझ्या वडिलांच्या हत्येला चाललो आहे.
आणि मग तिने त्याच्या पायावर लोटांगण घातलं की ज्याने तुला वडिलांची माया लावली त्याची तू हत्या करणार का? कुठे तुला पाप फेडावं लागेल? मला असं वचन दे की त्यांना मरेपर्यंत तुरुंगात टाकेल, पण त्यांची हत्येचं पाप तुझ्या हाती घेणार नाही. त्यांनी वचन दिलं, तो गेला, सुजाचा पराभव केला, सुजाला कैद केलं. आणि मग तोडगा म्हणून एका मृत सैनिकाचं शिर, की जो सुजासारखा दिसत होता, त्याचं शिर कापलं, त्याच्यावर जखमा केल्या मुद्दाम की ज्याच्यामुळं सूज येईल आणि त्याला वाटेल, आणि असं शिर त्याने औरंगजेबाला बहाल केलं. औरंगजेबाकडं किमाश होता, त्यांनी किमाश आणला त्याच्या डोक्यावर. त्याला इतका पाताळी यंत्री औरंगजेब, हा मुलगा काय वागणार हे त्याला माहिती होतं, म्हणून त्यांनी गुप्तहेर नेमले होते. गुप्तहेरांनी सांगितलं हे शिजाचं शिर नाही, म्हणून औरंगजेबाने स्वतःचा मोठा मुलगा मुहम्मद सुलतान याचा विष घालून खून केला. माहिती होतं का इतिहास? आता सांगा, आपल्या मुलाचा खून करणारा आपल्या बापाला, तुम्हाला आणखी मजा सांगतो, बापाला शहाजहांनी शेवटी तक्रार केली, माझे हातपाय लय दुखतात, एखादा चांगला हकीम पाठव, हकीम पाठव, चार पत्र पाठवली. हे म्हटलं हे थेरडं लय त्रास देत आहे. त्याने हकीमाला सांगितलं याला तेजाब दे. शहाजहानला ते संधिवातापासून मुक्त व्हावा म्हणून सल्फ्युरिक ॲसिड तेजाब दिलं आणि शहाजहाननी ते अंगाला लावलं, शरीर फाटलं आणि औरंगजेब शहाजहान मेलाय. असा औरंगजेब त्या तरुणाला म्हटलं की आता सांग हा लढा कशासाठी होता? तुम्हाला आश्चर्य वाटेल, क्रांती घडली, तो तरुण उभा राहिला, त्याच्या डोळ्यात अश्रू होते, तो तिथून चालत आला. शिवाजी महाराजांची प्रतिमा होती, त्या प्रतिमेला दर्शन घेतलं आणि तो मला म्हटला एकच मिनिटं मला बोलण्याची संधी द्या. आणि त्यांनी सांगितलं, कालपर्यंत औरंगजेब हा माझ्या धर्माचा आहे आणि म्हणून तो मला आदर्श वाटत होता. त्याची ती मायावी साधी राहणी त्याची माझ्यावर भुरळ पडली होती, परंतु आज मला समजलं की औरंगजेब कोण होता. आणि म्हणून मी तुम्हाला हजारो माझ्या मित्रांच्या साक्षीने वचन देतो की माझ्या पीएचडीचा विषय असेल महामानव लोककल्याणकारी राजा छत्रपती शिवाजी.
बाबांनो, आजही संभाजीनगरामध्ये औरंगजेबाचं नाव काढण्यासाठी आंदोलन होत आहे. त्यांना सांगावं लागेल की औरंगजेब हा जगातल्या कुठल्याही मानवी समाजासाठी आदर्श नाही. जो समाज औरंगजेबाला आदर्श मानेल तो समाज नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यापुढं तरी तुम्ही औरंगजेबाला आदर्श मानण्याऐवजी छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श माना, यातच तुमचं हित.